सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोपरगाव शहरातील उपनगर असलेल्या खडकी येथील नगरपालिका शिक्षण मंडळ शाळा क्रमांक नऊ येथे बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ व वस्तू व पालेभाज्यांचे स्टॉल दुकाने लावली होती. या विद्यार्थ्यांचे पालक, परिसरातील नागरिक व शिक्षकांनी चिमुकल्यांनी थाटलेल्या विविध दुकानातून खरेदी करत चिमुकल्यांना प्रोत्साहन दिलं आहे.
बोला.
विद्यार्थ्यांमध्ये विविध व्यवसाय व व्यवहाराची माहिती व्हावी, कमवा व शिका याची जाणीवसह विद्यार्थ्यांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, देवाणघेवाण, नफा तोटा, विविध वस्तूंची ओळख, गर्दीतील धाडस, बोलण्याची पद्धत, पैशाची ओळख, पैशाचा हिशोब, धाडस व संयम गे गुण आत्मसात करण्यात यावे यासाठी हा बाल आनंद मेळावा घेण्यात आला होता. सदर मेळावा हा मुख्याधिकारी सुहास जगताप व प्रशासन अधिकारी श्री थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तर माजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाळासाहेब गांगुर्डे, प्रशांत शिंदे, पत्रकार योगेश डोखे, तेजस वारुळे मॅडम, मंगल पवार, संतोष जाधव, कोरडकर, मुजमुले, साळगट, माळी, पगारे, वळवी, पराई, रहाणे, गायकर, उस्मान पठाण, रहीम खा पठाण यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे.
नाही करा करा. नाही नाही नाही.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
इडली फ्राय. तुझ्याकडे काय?
तिथून वडा जर पैसे घे, याला वडा दे का तेवढ्याला विचारायचं अगोदर काय म्हणायचं.
आज नगरपालिका संचलित नगरपालिका शाळा क्रमांक नऊ कोपरगाव या शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आमचे प्रशासन अधिकारी श्री थोरात साहेब आणि मुख्याधिकारी श्री जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांनी आज विविध प्रकारचे स्टॉल शाळेमध्ये मांडले. यामध्ये काही खाद्यपदार्थ, भाजीपाला, विविध वस्तू तसेच विविध खेळ, नकला यांचे प्रकार आज विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये मांडले. या कार्यक्रमाचं आयोजनाचं निमित्त असं की विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान वाढवावं, त्यांना शाळेविषयी आवड निर्माण व्हावी, तसेच बाहेर आपल्या गणिताचा उपयोग बाहेरच्या ज्ञानामध्ये, बाहेरच्या व्यवहारामध्ये त्याचं उपयोजन व्हावं, एवढी आज आमची निखळ अपेक्षा या विद्यार्थ्यांकडून आहे. आणि या निमित्ताने खडकी भागातील भरपूर ग्रामस्थ आज आमच्या बाल आनंद मेळाव्यासाठी उपस्थित राहिले. तसेच इतर शाळेमधील शिक्षकही आज आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. आणि यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडावा हीच आमची अपेक्षा आहे आणि ते आम्ही यातून साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातून आमच्या शाळेचा पटही वाढण्यास मदत झालेली आहे आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढही झालेली आहे. आज या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देते. धन्यवाद.
आज आमच्या नगरपालिका शाळा क्रमांक नऊ मध्ये मुख्याधिकारी सुहास जगताप सर आणि प्रशासन अधिकारी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनातून बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुलांनी खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे स्टॉल उभारलेले आहेत आणि त्यातून मुलांचा व्यावहारिक दृष्टिकोन वाढणार आहे. मुलांची पटसंख्या पण वाढायला मदत होते आणि मुलं अगदी आवडीने शाळेत यायला तयार होतात आणि मुलांमध्ये शारीरिक, बौद्धिक, मानसिक हा विकास होण्यास सुद्धा मदत होते. धन्यवाद.
आज कोपरगाव नगरपालिका शाळा क्रमांक नऊ खडकी या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा भरण्यात आलेला आहे. तर आजचा जो आनंद बाल आनंद मेळावा आहे हा अतिशय मुलांना एक व्यावहारिक ज्ञानासाठी पण फार उपयोगी पडणार आहे. त्यामध्ये आमच्या शाळेचे जे काही स्टाफ आहे, मुख्याध्यापक आहे, यांचं मार्गदर्शन त्या मुलांना मिळालेलं आहे. त्याप्रमाणे त्या ठिकाणी बाल आनंद मेळावा घेण्यात आलेला आहे. तसेच इतर उपक्रमसुद्धा या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे राबवले जातात. त्यात शिक्षकांचं अभिनंदन आहे. त्यांनी एक आपली मुलं म्हणून याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करतात. त्यामध्ये या मुलांची शैक्षणिक गुणवत्ता, इतर काही उपक्रम यातून त्यांची प्रगती करण्यात आलेली आहे. त्यांचं अभिनंदन करतो. इथे थांब.
एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता H M Rajpal, Yeola road, Kopargaon.